रात्री हा सोडा हो बारा नंतर.
साई सेवा ग्रुपचे खंबीर नेतृत्व प्रकाश काका नरोडे, इकडे बघा. हा आपलं साई सेवा ग्रुपच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद. ओके, साई सेवा ग्रुप आज या ठिकाणी हिशोबासाठी सज्ज झालेला आहे. आमचे खजिनदार उत्तम अण्णामुळे, बाबासाहेब देशमाने, साई सेवा ग्रुपचे उपाध्यक्ष आता किचनकडे चाललेले आहे.
ते काकांचा घ्या ना, ते काका राहिले ना.
घेतले घेतले.
हे दोन घे, दोन दोघे घे. हा, काकांचे राहिले. जोड कधी फुटाय ना असं काय बघ. नाही नाही, तुमच्या दोघांची जोड गावाला.
साई सेवा ग्रुपचे आधारवड प्रकाश काका नरोडे व उत्तम अण्णा कडू साई सेवा ग्रुप यांच्या समवेत. इथं जमलेले प्रगतशील शेतकरी सीतारामअण्णा नरोडे, समीर भाऊ कडू, राजूभाऊ चोपडे, हा आमचा बिबट्या सचिन भाऊ, हे आमचे अध्यक्ष भास्करराव घुले पाटील, संजीव भाऊ देशमाने, राजहंस दूध एकतीस गावचे धराडीचे नेतृत्व, साई सेवा ग्रुपचे संस्थापक आणि आमचे दाजी उद्योजक संजूभाऊ नालकर. आणि सोळा वर्ष अशी उत्कृष्ट प्रकारे सेवा देणारे मंडप साई कृष्ण मंडप डेकोरेटर दिलीपराव तरकशे पाटील यांचे साई सेवा ग्रुपच्या वतीने खूप खूप धन्यवाद.